संदीप घुगे, पोलीस अधीक्षक, सांगली. सर्व सांगलीकरांना माझा नमस्ते. येणाऱ्या 7 मे रोजी लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव आपल्या इथं पार पडणार आहे. सर्व मतदारांना माझं नम्र आव्हान आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने प्रत्येकानं आपला मतदानाचा अधिकार बजवावा आणि हा उत्सव मोठ्या प्रमाणात आपण साजरा करावा. यासाठी जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन सज्ज आहे. सर्व तयारी प्रशासनाकडून करण्यात येत आहे आणि आपण याला चांगला प्रतिसाद देणार ही अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि सर्वांना 7 मे करिता पुन्हा एकदा आव्हान करतो, आपण सर्वांनी प्रत्येकानं आपला मतदानाचा हक्क बजवावा. हे आगामी निवडणूक पोलीस प्रशासन पूर्ण सज्ज आहे आणि भयमुक्त वातावरणामध्ये, निर्भीड वातावरणामध्ये प्रत्येकाला आपला अधिकार हा बजावता येईल. त्यामुळं आपल्याकडं सगळ्या सांगलीकरांनी आपला नावलौकिक कायम ठेवावा आणि 100% आपल्याकडं मतदान होईल याबाबत आपण प्रत्येकानं ती काळजी घेणं अपेक्षित आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.